लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आगामी काळात किमान 2 महिने तरी आता लग्न सराई नाहीये, तर दुसरीकडे सोन्या चांदीचे दर गगनाला पोहोचल्यामुळे सोने चांदीच्या मागणीत काहीशी घट झालेली होती. परिणामी सोन्याच्या दरात आता 1800 रुपयांची तर चांदीच्या दरात 3000ची घट झाली आहे. गेल्या 10 दिवसातील हा चढ उतार आहे. सोन्याचे दर 20 एप्रिल रोजी 76,014 इतके होते, तर चांदीनं देखील 86,520 प्रति किलोचा टप्पा गाठलेला होता. यामुळे सोने चांदीचे दागिने विकत घेणं सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर झालं होतं. गुढीपाडव्याला सोन्याचा दर जीएसटीसह 74,366 रुपयांवर जाऊन पोहोचला. चांदीच्या दरात 3,000ची वाढ होऊन चांदी 85,387 रुपयांवर आलेली होती. सोन्यातील दरवाढीचा परिणाम गुढीपाडव्याला ग्राहकांच्या खरेदीवर दिसून आला. गुढीपाडव्याचा मुहूर्त असताना देखील सोने खरेदीत निम्म्यानं घट झालेली होती. यामुळे सुवर्ण बाजारातील उलाढालीवर देखील याचा परिणाम झालेला होता. आता आगामी 2 महिने लग्न सराई नाहीये, यामुळे सोन्याची मागणी देखील घटली आहे. त्यामुळे सोने चांदीचे दर काहीसे घसरलेले आहेत. मंगळवारी 30 एप्रिल रोजी सोन्याचा दर जीएसटीसह 74,160 प्रति तोळा, तर चांदी जीएसटीसह 83,430 प्रति किलो आहे. 10 दिवसापूर्वी सोन्याचा दर 76,014 इतके प्रति तोळ्यास होते, तर चांदी 76,520 रुपये प्रति किलो होती. हे जीएसटीसह रेट होते. सोन्यात आता 1800 तर चांदीत 3000 रुपयांची झालेल्या घटीनं ग्राहकांमध्ये समाधान व्यक्त केलं जात आहे. Bureau report, Nashik news, Nashik.